एकीकडे युतीची चर्चा कधी सुरू होणार यावरून एकमेकांच्या प्रस्तावाची वाट पाहिली जाते, तर महाराष्ट्रामध्ये आपणच मोठा भाऊ असल्याचं भाजपनं शिवसेनेला दाखवून दिले, कारण नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपनं आपला दबदबा कायम ठेवलाय.
नगर परिषद निवडणुकीत भाजपचाच डंका. पाच पैकी तीन ठिकाणी सत्ता, तर कर्जतमध्ये युतीचा विजय.
कार्यकारिणीच्या माध्यमातून आपलं जे संघटन आहे, जी खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाची ताकद आहे.
मलकापूरचा गड राखण्यात पृथ्वीराज चव्हाणांना यश. कुठे काय झालं हे तर आपण पाहणार आहोतच, त्याआधी निवडणुकीचे उलटफेर नेमके कसे राहिलेत पाहूया. श्रीगोंद्यात भाजपचा विजय झाला तर नगराध्यक्षपद आघाडीकडे गेलं. कर्जतमध्ये राष्ट्रवादीचे आमदार सुरेश लाड यांच्या कन्या प्रतिभा लाड पराभूत झाल्या, तर बीड नगरपालिकेच्या पोटनिवडणुकीत पुतण्याची म्हणजे संदीप क्षीरसागर यांनी काका जयदत्त क्षीरसागर यांना धोबी पछाड दिला. इथे संदीप क्षीरसागर यांच्या गटाच्या उमेदवाराचा विजय झाला. निकाल नेमके कसे लागलेत पाहूयात. नगरपालिका निवडणुकांचा सिलसिला भाजपने यावेळी कायम ठेवलाय. नागपूरमधल्या महादुला नगरपंचायतीत एकूण सतरा जागांपैकी भाजपला अकरा, काँग्रेसला चार आणि एक अपक्ष उमेदवार विजय झालाय. तर नगराध्यक्ष पद सुद्धा भाजपचाच विजय झाला. गडचिरोलीमधील आरमोरी नगर परिषदेत एकूण सतरा जागांपैकी भाजपचे आठ नगरसेवक, काँग्रेसचे सहा, परिवर्तन आघाडीचे एक, शिवसेनेचा एक आणि भाकपला एक जागा मिळाली आहे. तर नगराध्यक्ष सुद्धा भाजपचाच आहे. अहमदनगरमधील श्रीगोंदा नगर परिषदेत एकूण एकोणीस जागांपैकी भाजपचे अकरा तर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे आठ नगरसेवक निवडून आलेत. पण इथं नगराध्यक्षपद काँग्रेस राष्ट्रवादीकडे गेलं. युतीवरून सध्या भांडण सुरू आहे. तरी कर्जत नगरपालिकेत शिवसेना भाजप युतीचा विजय झालाय. एकूण सतरा जागेपैकी शिवसेना भाजप आरपीआय युतीला दहा जागा तर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला आठ जागा मिळाल्या. नगराध्यक्षपदी शिवसेना विजयी ठरली आहे.
आज देखील पाच नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या. पाच पैकी चार ठिकाणी आपल्याला बहुमत मिळालं आणि तीन नगराध्यक्ष आपले निवडून आले आणि सर्वाधिक नगरसेवक देखील भारतीय जनता पक्षाचे निवडून आले.
श्रीगोंद्यामध्ये बीजेपीला मिळालं, पण त्याच्यानंतर जो नगराध्यक्ष आहे तो काँग्रेस राष्ट्रवादीचा आहे. मलकापूरला काँग्रेस राष्ट्रवादीला मिळालेली आहे.
फक्त रायगडची जी त्यांनी जिंकली त्याच्यामध्ये पण जे नगरसेवक होते ते काँग्रेस राष्ट्रवादीचे नगरसेवक बळाचा वापर करून, पैशाचा वापर करून स्वतःकडे घ्यायचे आणि स्वतःची सत्ता आलेली दाखवायचं. असं केल्याने काही भाजपचा वाप-, परत एकदा भाजपला सत्ता मिळणार आहे अशातला भाग नाही.
कंगोऱ्याने भाजपची नेहमीची एक स्टाईल झालेली आहे. विरोधी पक्षातले, दुसऱ्या पक्षातले जे शक्तिशाली असतील त्यांना आमिष देऊन, बळजबरी करून, धाक दपटशा करून त्यांना आपल्या बरोबर घ्यायचं. आणि नंतर सगळ्यात मोठी गोष्ट, नोटबंदीमुळे ह्यांच्याकडे जी लक्ष्मीचं जी संचय झाला आहे ते लक्ष्मी दर्शन करायचं आणि त्याच्या आधारे हा सगळा निकाल लावायचा. ह्या फेअर अँड फेअर वातावरणामध्ये जर निवडणुका झाल्या तर निश्चित निकाल बदललेला दिसेल तुम्हाला.
तसं तर नगर परिषद निवडणुकीची लोकसभा निवडणुकीशी तुलनाच होऊ शकत नाही, पण विजय हा विजय असतो. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीआधी मिळालेला हा विजय भाजपचा आणखी आत्मविश्वास वाढवणार आहे, तर निकाल काँग्रेस राष्ट्रवादीला आत्मचिंतन करायला भाग पाडणार आहे. Bureau report, T V nine Marathi.
नगर परिषदेतील भाजपच्या विजयाचा नेमका अर्थ काय ते देखील आपण पाहूयात. आरमोरी, महादुला आणि श्रीगोंद्यामध्ये विजयामुळे भाजपचा आत्मविश्वास वाढणार आहे. अजूनही मतदारांचा विश्वास आपल्यावरच असल्याचा प्रचार भाजप करणार. नगर परिषदेमधल्या विजयामुळे ग्रामीण मतदार भाजप सोबत असल्याचा संदेश देखील या माध्यमातून जातोय. सेनेवर कुरघोडी करण्यासाठी या निकालाचा फायदा घेण्याचा प्रयत्न भाजप नक्कीच करेल. काँग्रेस राष्ट्रवादी संघर्ष यात्रेचा मतदारांवर कोणताही फरक पडल्याचं दिसत नाही.